सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
विरोधात पुरवणी मागण्याचं राजकारण करून लोकांना विधवा करणाऱ्या राज्य सरकारचा.
कंगाल करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्राला कंगाल करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्राला कंगाल करणाऱ्या टक्केवारी सरकारचं, महाराष्ट्राला कंगाल करणाऱ्या टक्केवारी सरकारचं.
नमस्कार. सध्या सांगली जिल्हा एका घटनेनं हादरलेला आहे. ही घटना म्हणजे सांगली जिल्ह्यातील तांदुळवाडी गावामधील कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांनी त्यांची जिल्हा परिषदेकडून येणे बाकी असणारी बिलं एक कोटी चाळीस लाखांची बिलं थकीत आहेत आणि ती अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून मागणी करूनही दिली जात नाही आणि या व्यथेतून त्यांनी आज आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आणि या सरकारचा निषेध म्हणून आणि संबंधित जिल्हा परिषद संबंधित विभागाचा निषेध म्हणून शिवसेनेच्या वतीनं आज जिल्हा जिल्हा परिषदेच्या समोर निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया आणि नक्की या भूमिका पाठीमागची भूमिका काय ती जाणून घेऊया. काय नक्की प्रकरण आहे, तुमची भूमिका काय आहे?
सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील तांदूळवाडीचे सुपुत्र हर्षल पाटील यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आज आत्महत्या केलेली आहे. हे कर्ज कशाचं आहे तर त्यांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडून घेतलेली कामं आहेत, त्या कामासाठी लागणारा जो माल मुद्देमाल जो लागणारे ज्या इदंभूत वस्तू आहेत त्यासाठी लागणारं घेतलेलं कर्ज आहे. आणि हे बिल आलं नाही म्हणून त्या लोकांची बिलं भागवायसाठी काही लोकांच्याकडून हात उसने घेतले असतील, बँका असतील, पतसंस्था असतील, यांची काढलेली कर्ज आहेत. सरकारला असा पळ काढता येणार नाही. हे सप्लायर आहेत, हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. आपली लायकी नसताना, आपल्या खिशात दमडी नसताना आपण क्रेडिट कार्डवर माल खरेदी केला आहे. या कॉन्ट्रॅक्टरनी या राज्य सरकारला क्रेडिट दिलंय. महाराष्ट्रात एकोणनव्वद हजार कोटीचं कर्ज या कॉन्ट्रॅक्टरांचं हे राज्य सरकार देणं आहे. मुळात भीकमंग सरकार असताना त्यांनी कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे देणं असताना एखाद्या मक्तेदाराची आत्महत्या होते आणि याचा पायंडा पडू नये म्हणून राज्य सरकारने या बाबतीत गंभीर भूमिका घ्यायची गरज असताना जर पाणी पुरवठा मंत्री जर चेष्टेवारी जर हा विषय घेत असेल तर हा रम्मी खेळण्या एवढा सोपा विषय नाही आहे. या घटनेला अनुसरून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि अर्थमंत्र्यांनी, जे आज अर्थमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत, जे लाडक्या बहिणींच्या राख्या हातभर दंडभर हाताला राख्या बांधून फिरत होते, त्यांनी आज एक बहिणीचं कुंकू उद्ध्वस्त केलंय, तिचं सिंदूर पुसलंय, तिला विधवा केलंय, एका कुटुंबाला आयुष्याच्या जळणाऱ्या खाईत लोटलेला आहे. या सरकारचा करावा तेवढा निषेध कमी आहे. आम्ही त्याचा आज पहिल्यांदा निषेध करतोय आणि या कुटुंबाची जबाबदारी घेऊन अशा घटना पुढे घडणार नाही यासाठी राज्य सरकारनं तजवीज करावी अशी आमची मूळ मागणी.
तुम्हाला असं वाटतंय का की लाडक्या बहिणी योजना जी आहे, त्या योजनेला लागणारा जो निधी आहे तो अशा तऱ्हेने इकडचा वळवला जातोय आणि त्याचा परिणाम आज आपल्याला पाहायला मिळतो.
लाडक्या बहिणीच्या बाबतीतली भूमिका सगळ्याच पक्षांनी विविध पद्धतीने घेतली असली तरी आज लाडक्या बहिणीला उद्याच्या रक्षाबंधनाला वर्ष होत आहे योजना चालू होऊन. किती योजनांचे किती महिन्याचे पैसे दिलेले आहेत, बरं जिथं पैसे दिलेले आहेत या लाडक्या बहिणींनी बचत गटांची कर्ज काढलेले आहेत तिथंच पैसे भरण्यात त्यांचे गेले आहेत. एकाच दुसरीने काहीतरी पैठणी घेतली असेल किंवा काय, मात्र ह्या सगळ्या घडामोडीमध्ये या सगळ्याचा लोड हा मूळ यंत्रणेवर आलाय, ज्याच्यामुळं ज्या कुटुंबावर ज्या व्यवसायावर आधारित अनेक कुटुंब आहेत त्या कुटुंबांना न्याय देणं गरजेचं आहे. हे चक्र आहे, कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर आणि शासन ह्या सगळ्यांचेच उत्पन्नाचा सोर्स ह्या मिळणाऱ्या टॅक्समधनं होतो, जीएसटी मधनं होतो. या सरकारनं ऑलरेडी ह्या सगळ्यांचा जीएसटी घेतला आहे. महिन्याच्या महिन्याला जीएसटी नाही भरला तर हे नोटिसा काढून त्या माणसांना, त्या व्यापाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरना छळतात. सरकार पहिले आपली टक्केवारी काढून घेते आणि मग राहिलेला माल आणि उरलेला गिराईक, अशी परिस्थिती आहे. आपल्या सामान्य माणसांना यांनी कर्जाच्या खाईत लोटलंय, सरकारला कर्जबाजारी केलंय, राज्य कर्जाच्या खाईत आहे, ही वस्तुस्थिती.
आता इशारा काय राहणार या
इशारा आहे, ही घटना ही प्राथमिक आहे, ही घडलेली घटना सांगली जिल्ह्यातनं प्राथमिकरित्या आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण ऐकत आलोय. उद्या कॉन्ट्रॅक्टरांच्या जर आत्महत्या व्हायला लागल्या तर किती कुटुंब तुम्ही देशोधडीला लावणार आहे? यावर तातडीनं खबरदारी म्हणून सगळं बंद करा, या लोकांची देणी द्या, सर्वसामान्य कुटुंबांच्या चुली पेटवा, लोकांच्या अन्नात माती घालवू नका. हीच भूमिपुत्रासाठीची भूमिका शिवसेनेची.
काही मंत्री आणि यांच्या राजीनाम्याची मागणी
शंभर टक्के त्यांना राजीनामा मागण्याची वेळच येऊ नये. त्यांनी लाज असेल तर राजीनामा द्यावा. बाळासाहेबांचा जर तुम्ही आदर्श सांगत असाल, बाळासाहेबांचं नेतृत्व सांगत असाल तर कदापि एक मिनिट सुद्धा खुर्चीवर बसायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. आणि कुठलीही चेष्टा काढली की तो आमचा मक्तेदार नाही. साहेब, या त्या आहिरेवाडीत, कडेगावमध्ये, तांदूळवाडीमध्ये आणि चौथं गाव आहे, त्या चारी गावात जर जाऊन तुम्ही विचारलं तर हा हर्षल पाटीलच कॉन्ट्रॅक्टर म्हणून तिथं परिचित आहे, तो काम करतोय. त्यानं त्या कॉन्ट्रॅक्टरला का, काम करून दिलं. आर्थिक परिस्थिती नसताना कर्ज काढून त्यांनी शासनाचे काम करून लोकांच्या घरात पाणी पोहोचवलंय. या योजना पूर्ण केल्यात. पूर्ण झालेल्या योजनांची जर बिलं द्यायची तुमची लायकी नसेल आणि केंद्र सरकारनं दोन हजार चारला जर ही योजना बंद केली असेल तर आता दिलेल्या वर्क ऑर्डर आणि या केलेल्या कामाचे तुम्ही पैशाचं काय, या पैशाच्या बाबतीत तुमची भूमिका काय, या पैशाच्या बाबतीत तुम्ही काय तजवीज करणार आहे आणि या पैशाच्या बाबतीत तुम्ही या कुटुंबांना काय न्याय देणार आहे? का असंच तुम्ही लोकांना वाऱ्यावर सोडणार आहे आणि आम्ही फक्त अंत्यविधी करायचा आहे? किती बहिणींचे कुंकू पुसणार आहे हे या तिघाडी सरकारनं विचार करून सांगावं.
खरं तर तुम्ही त्या तालुक्यामध्ये राहताय, त्या तालुक्याचे सदस्य आहेत, त्याच तालुक्यामध्ये हा झालेला आहे. काय नक्की तुम्ही तिथे जाऊन आला, काय मागणी काय राहणार?
एक कॉन्ट्रॅक्टर असण्यापेक्षा ते कुटुंबीय माझ्या परिचित आहे. मुलगा अत्यंत चांगला, पर्यायी व्यवसाय निवडायचा म्हणजे शेतकरी कुटुंब आहे.
हा व्यवसाय निवडला होता त्याने कॉन्ट्रॅक्टर. अत्यंत चांगली कामं करायचं, खाजगी कामं करायचं, लोकांच्या घरांची डिझायनिंगची कामं करायचं. आणि ज्यावेळेपासून त्यावेळेपासून व्यवस्थित चाललं होतं, उत्तम चाललं होतं. ज्यावेळेपासून जलजीवनची हे कामं घेतली त्यावेळेपासून अक्षरशः तो उद्ध्वस्त झाला, अडचणीत आला. फक्त बिलं थांबल्यामुळे कामं त्यानं केली. अनेक जी कामं जलजीवनची आहेत अनेक गावांमध्ये प्रचंड तक्रारी या कामांवरती आहेत. यानं केलेल्या गावांची कामं जर बघितली तर अत्यंत चांगली कामं त्या ठिकाणी केली, त्या प्रत्येक गावात विचारलं गेलं. पण दुर्दैवानं बिलं न मिळालं. दीड कोटी रुपये थकले तो बिचारा. वर्ष दीड वर्ष झालं न सोसणार आहे. वीस गुंठ रान स्वतःचं विकलंय त्यानं, स्वतःचे सगळे दागिने गहाण ठेवले आणि रोज देणेकरी जर दारात येत असते तर हे सहन होण्यासारखं नाहीये. लहान मुलगी आहे चार वर्ष, ते सांगता लाडक्या बहिणी, आमचा त्याच्यावर आक्षेप नाहीये. तुम्ही परिस्थिती बघून हात हातरून बघून पाय पसरा ना. तुम्ही द्या, त्याच्याशी कुणालाही दुमत नाही, पण एकाला द्यायचं आणि दुसऱ्याचं थांबवायचं ही कुठली पद्धत आहे?
आपण हर्षल पाटील जे आहेत त्यांनी हर्षल पाटील लेखी बिल भरा बाकी नाही सरकार.
त्यांना हे असंवेदनशील वक्तव्य आहे, त्यांची लाज वाटते आम्हाला गुलाबराव पाटलांची. त्यांना माज आलाय सत्तेचा आणि पाशवी बहुमत असलेले असं त्यांच्याकडनं अपेक्षा काय ठेवणार आहे? मी त्या चारही गावातल्या, आता मी स्वतः त्या गावामध्ये होतो, त्या गावचंही स्वतःच्या गावचं काम त्यानं केलेलं आहे, अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. त्या चारही गावातल्या एकाही माणसाला, कुटुंबातल्या व्यक्तीला विचारलं की तुमच्या गावचं कुणी जल जलजीवनचं काम केलंय, पण जर हर्षल पाटील सोडून जर नाव घेतलं तर आम्ही जाहीर माफी मागतो. पण ते कशाला बोलता तुम्ही? तुम्ही त्या कामाची बिलं पेंडिंग आहेत ना, तुम्ही ज्या कामाची वर्क ऑर्डर दिल्या, जे काम पूर्ण झालंय, ती बिलं थांबली का? ते पैसे गेले कुठं? अनियमितता केली तर तुमच्यावर कारवाई का होत नाही? म्हणून आमचं मत आहे पहिला हिने राजीनामा द्यावा आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा गुलाबराव पाटील आणि राज्य सरकारवर नोंद करावा, अशी आमची मागणी आहे. आणि हे वक्तव्य असंवेदनशील आहे. ह्याला अनेक अनेक हर्षल पाटील तयार होतील, अनेक हर्षल तयार होतील. त्याच्या ह्या वक्तव्यानं मला आणखी दहा फोन आले की आम्ही आता काय करायचं. जर असं स्टेटमेंट असेल, हे हातच झटकत असतील स्वतः चुका करून, तर गंभीर आहे हे सगळं. अनेक हर्षल तयार करण्याचं पाप तुम्ही करताय, अनेक कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम करताय, माणसाचा संसार उद्ध्वस्त करताय. एकीकडे सिंदूर म्हणतात पंतप्रधान, मुख्यमंत्री इकडे लाडकी बहीण म्हणतात, त्या बहिणीचं तुम्ही कुंकू पुसता, सिंदूर पुसता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्हाला राहायचा अधिकार नाही नैतिक.
काय धक्कादायक घटना आहे.
परंतु हे जलजीवन मिशनच्या अंतर्गत जे बिल पेंडिंग आहे ती एकच अशी संस्था नाही आहे. महाराष्ट्र शासनाच्या जे पी डब्ल्यू विभाग आहे, जलसंधारण विभाग आहे, एम जी पी आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, सगळ्याच विभागामध्ये कंत्राटदाराची देणी थकलेली आहेत. आणि आज जे गुलाबराव पाटील साहेबांनी आज जे वक्तव्य केले, खरं तर त्यांचा पी ए तुमच्या इस्लामपूर शहरातलाच आहे आणि तांदूळ गावचा ज्या हर्षल पाटलांनी ज्या आत्महत्या केल्या ते शहराच्या गावचा आहे.
त्या पीएलाच आणि विचारायला पाहिजे, हिने किती टक्के पैसे हे इथून इस्लामपूरमधूनच पैसे जात होते गुलाबराव पाटलांना. त्यांचा पी ए प्रशांत पाटील हा इस्लामपूरमधलाच आहे. आपण सगळ्यांनी माहिती घ्यावी. हा खरं तर खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि लोकांना वेठीस धरण्याचं, कंत्राटदारांना आत्महत्येस प्रवृत्त करण्याचं या सरकारला खरं तर या सदोष मनाचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा यांच्यावर दाखल करायला पाहिजे.
या निमित्तानं ही जी आत्महत्या झालेली आहे ती खूप धक्कादायक आहे आणि सरकारने याची जबाबदारी घेतली पाहिजे. संबंधित खात्याचे मंत्री जे आहेत गुलाबराव पाटील यांनी जे एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य त्यांनी मागे घ्यावे आणि याची जबाबदारी म्हणून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. सर्वच मंत्र्यांनी, संबंधित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा तऱ्हेची मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, सांगली.